नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तीन डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अवघ्या काही तासांमध्येच मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा देण्याची अजित पवार यांची कथित स्मार्ट खेळी आता त्यांच्याचसाठी अडचणीचा भाग ठरलाय. सोमवारी अमित शहा यांच्या भेटीसाठी अजित पवार दिल्लीत गेले असता त्यांच्यावर तिष्ठत राहण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. अजित पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या नावाला तत्परतेने दिलेल्या पाठिंब्यामुळे महायुतीचे वरिष्ठ नेते नाराज आहेत का, अशी कुजबूज आता सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तम जानकर आणि भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यात लढत झाली. या लढतीत उत्तम जानकर यांनी बाजी मारली. मात्र आता उत्तम जानकर यांनी निवडणूक प्रक्रियेवर गंभीर आरोप केलाय. मतदानानंतर मतमोजणीत ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार करण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी आता केलाय. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील मनसेच्या निराशाजनक कामगिरीनंतर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देणाऱ्या अविनाश जाधव यांना राज ठाकरेंनी पुन्हा कामाला लागण्याचे आदेश दिलेत. अविनाश जाधव यांनी मनसेच्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत रविवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यांनी याबाबतचे पत्र मनसे प्रमुख राज ठाकरे यांना पाठवले होते. मात्र त्यानंतर अवघ्या चोवीस तासांमध्येच अविनाश जाधव यांनी आपण राजीनामा मागे घेत असल्याचं जाहीर केलंय. राज ठाकरेंच्या आदेशाने मी पुन्हा जिल्हाध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारत असल्याचं देखील अविनाश जाधव यांनी सांगितलंय. फेंगल चक्रीवादळाने भारतातील दक्षिणेतील राज्यांना आता तडाखा दिला. येथील किनारपट्टीवरील जिल्ह्यांना मोठा फटका बसला असता आता या चक्रीवादळाने maharashtraतील थंडीचा जोर कमी केलाय. गेल्या दोन दिवसांपासून थंडी गायब झाली आहे. सध्या राज्यभर आभाळमाया आली आहे. ऐन हिवाळ्यात काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील जाहीर केलाय. ऐन हिवाळ्यात पावसाळ्याने घुसखोरी केली आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता देखील हवामान खात्याने आता वर्तवली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी या गावातील नागरिकांनी आज पुन्हा एकदा मतदान प्रक्रिया राबवण्याचं ठरवलंय. मारकडवाडी या गावात आज बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात येत आहे. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांच्या समर्थकांनी हा निर्णय घेतलाय. मात्र या मतदान प्रक्रियेला प्रशासनाने विरोध देखील केलाय. मारकडवाडी ह्या गावात जमावबंदीचे आदेश देखील लागू करण्यात आले आहेत.